हो हो, सॉरी हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमच्या घरात पापड बनत आहेत, हे बघा. तर आता आई डाल पाकडत आहे पापडांसाठी, घरातलीच डाल आहे. तर बघा, आई आता डाल पाकडत आहे पापडांसाठी.
कांदा कापतोय कोण?
पापडांना कांदा कापता. पापड
पापडांना कांदा कापता.
मला कापू दे.
सांग मला, माझी आई कापते.
आई आणि बाबा कापत आहेत पापडा बनवायसाठी.
बघा, इथं पापडाची तयारी होत आहे. कांदे कापत आहेत.
उद्या पापड करायचे आहे तर कांदा कापता आज. संध्याकाळी पीठ ठेव, उद्याला करू.
होय आत्या.
तर आता कांदे कापून झालेले आहेत.
कांदा, जिरी, मीठ ना पापड खार तो सगळा घ्यायचा, मिक्स करायचा आणि पापड वालायचे.
नाही, खाली घे.
तर आता आई मसाला बनवत आहे. तर आता आई मिक्सरमध्ये ग्रेव्ही तयार करत आहे.
इकडे बघ ना श्रेया, इकडे बघ.
हे बघा.
ते बघू श्रेया, इकडे पापड बघ.
अरे थांब.
मिक्स करायचा पापड, मग वाटायचा.
आणि काय करायचं वाटून?
पापड बनवायचं.
काय बनवायचं नाही हो?
पापड बनवायचं उद्या. टेचायचा पापड बनवाय घ्यायचा.
तर आता मम्मी पापडांसाठी मसाला तयार करत आहे.
लाईट यायला पटकन इकडं.
तर आता आई पापडांसाठी पीठ ठेवत आहे. आई आता चालत आहे पिठाला.
आई, या पापडाचं पीठ किती किलो आहे?
5 किलो आहे.
आणि ग्रेव्ही आहे ह्याच्यात टाकायला, मिक्स करायची आहे ह्याच्यात.
कसले?
कांदा, जीरा, पापडखार आणि मीठ ह्यांची ग्रेव्ही बनवलेली आहे ही.
मीठ.
तर ही ह्याच्यात मिक्स करतात आणि मग पीठ तयार करतात पापडांचं. आता पीठ तयार करत आहे पापडांचा. हे बघा, आता हा टाकणार ह्याच्यात. हे असं टाकतात ह्याच्यात ही ग्रेव्ही आणि मग मिक्स करतात.
काय बनवते निहू?
पापड.
पापड बनवते. कशाला?
खाया खाया सांग.
कशाला बनवते पापड?
न्यू बोल.
हा पापडाचा पीठ आहे. हा पीठ असतो.
तर हे पापडाचे उंडे आहेत. आई पापडाच्या पिठाला टेचत आहेत आणि मग असे उंडे तयार करतात. मग त्या उंड्यांना लाटतात, मग पापड तयार होतात.
मी काय बघू?
तर आता आई या सुताने उंडे तयार करत आहे. बघा कसे उंडे तयार करतात.
बोल.
बघा, सुताने अशी गुरफटतात आणि असं उंडा तयार होतो.
उंड्या बनवताव, पापारा करायचंय. पोरींनो पापड वालायला घ्या लवकर. <laughs> ना उंड्या बनवायचं ना पापड करायला घ्यायचा. त्याला या पटापटा करा या पटकन. लांब करायचं.
बोल.
हा, पहिला कुटायचा पीठ ना मग अशी लोली बनवायची ना मग पापड करायचा, सुकत घालायचं.
किती किलोचा आई पापड आहे तो सगळं विचार. मग आईसला सांगायला सांग. केलाय मी, केलाय.
हे किती किलोचं आहे?
5 किलोच,
5 किलोचे पापड आहेत.
5 किलोचं पापड आहे.
तर आता सगळी पापड बनवत आहेत. एवढे पापड बनवून झालेत, अजून खूप बनवायचे.
भेटत जाऊ.
नाना, तू काय बनवतेस? ए नाना, काय बनवतेस तू?
पापड, आईचं पापड.
सगळे पापड बनवून झाले, अजून बनवत आहेत. 5 किलो पापड आहेत.
पोटीवर मीठ कालत होतं आपल्याला. बारकी आहे ना वरती.
कुठे इथं?
इथं बस, इथं बस.
पापड झाले आहेत, अर्धे उद्या करणार. हा बघा किती मोठा पापड आहे ते.
अर्ध झालं तर अर्ध उद्या आत्याला सांग.
अजून ऊन नाही आलंय आणि बाकी सगळी जेवायला गेलेत. आत्या एकटीच पापड बनवत आहे. हे बघा, हे दोघं जेवत आहेत. ब्रेक घेतलाय आणि तर आता सगळ्यांना कुल्फी आणली आहे.
दे ना.
कुल्फी आणले सगळ्यांनी खा ना पापड आमचं करा.
हे घे म्हणू. हे घे म्हणू.
माझा टावेल आहे.
कुल्फी चालेल. ती तिघा जणांच्या राहिल्यात कुल्फी.
टाकू इकडे कुल्फी.
हो ना, आईला द्या विसरला. नाही, आईला दिली ना.
हो दिली.
तीन बाकी आहे अजून.
ह्याने बघ कशी बिल आली.
पिस्ता.
उडताय म्हणून ना बांधताय. तो एक बाटला ठेवून काय करायचं आहे?
नाही नाही, पण तसं करायचं नाही.
करा परत.
काय ते
वाडी.
पोरी माझा हे आहे.
वरती.
त्यातला का पैसे होते ना त्याच्यामध्ये? हां, 900 रुपये ठेवले ना.
घे मग.
900 रुपये.
900.
हां, आता किती? 8:30ला, 8:30 किती काय? हां, जा तुम्ही वाला, मी इकडे.
पाहिजे बोल.
पार पडले जा जा,
या इकडे तोंड कर. निवू काय करतेस?
न्यू काय करते?
पापड बनवते. व इकडे बघ इथे. हा येतो तुला बनवताना.
हो बोलो.
हे बघ दीदी पण बोलते काय पापड दीदी? हा निवूला पण येतं ना निवू वाल. हा मस्तच बोलते निवू.
न्यू कर पापा.
निवू पापड मस्त बोलते.
तर आता एवढे सगळे पापड तयार करून झाले आहेत बघा, पाठीमागं दिसत असतील.
जा सुकट टाक.
अर्धे आता उद्या करणार.
फुकट टाकाय जाते. हा जा असती जा. होय तर खाट.
टाक.
टाक. बोलू नको बोल.
खाटो टाक. टाक. सुका पापड.
मम्मी आता पापड फ्राय करत आहे. तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
मस्त.
असं पापड तळतात.
फुलतायत.
किती छान पापड फ्राय होत आहेत बघा. टेस्टी झाले असेल पापड. चला टेस्ट करूया आता.
एवढे सगळे पापड फ्राय केलेले आहेत मम्मीने. तर चला एक टेस्ट करूया, बघा कसे लागतं. तर मी हा एक पापड घेतलाय. खूप टेस्टी झाले आहेत पापड. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बाय.